नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे बटाटा पोहे. तर बटाटा पोहेचं साहित्य आपण बघूया. मी हे दोन वाटी पोहे चाळणीत घेऊन व्यवस्थित स्वच्छ धुवून नंतर दहा मिनटं निथळत ठेवले आणि निथळल्यानंतर दहा मिनिटानंतर मी असे पोहे मोकळे करून ठेवले. आता फोडणीसाठी तेल, मोहरी, मीठ, हळद, मिरची, कढीपत्ता, उकडलेला मी एक बटाटा घेतलेला आहे, म्हणजे लगेच पोहे होतात. अडीच चमचे साखर आणि गार्निशिंगसाठी मी ओल्या नारळाचं खोबरं, कोथिंबीर आणि लिंब. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम करून घेतलेली आहे. आता मी चार लहान चमचे तेल घातले. आता तेल गरम करून देऊया आपण. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, मिरच्या घालणार आहोत आणि ढवळून घेणार आहोत. आता मी बटाटा घालत आहे. मी एक उकडलेला बटाटा घालत आहे. मी बटाटा उकडून घेतला कारण की की लगेच बटाटा पोहे करता येतात. नंतर मी एक लहान चमचा हळद घातलेला आहे, म्हणजे हळद पावडर घातलेली आहे. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आपण. आता आपण पोहे घालणार आहोत.
आता पोहे घालून झालेले आहे. आता मी पाव चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि मी अडीच चमचा साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण बरोबर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर मिश्रण मी आता व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आता आपण गॅस काढून घेऊया. आणि आता मी एका प्लेटमध्ये बटाटा पोहे काढून घेते. तर मी आता हे असे बटाटे पोहे मी एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता ह्याच्यावर आपण ओल्या नारळाचं खोबरं घालूया, नंतर कोथिंबीर घालूया आणि लिंब पिळून घेऊया. तर अशा पद्धतीने बटाटा पोहे करतात. कांदा पोहे करताना फक्त बटाट्याऐवजी कांदा घालायचा, बाकी सामुग्री तीच घ्यायची जी मी दाखवली ती. तेव्हा तुम्हाला माझ्या माझा बटाटा पोहेची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.